तर नमस्कार मित्रांनो, आपण आता जे आहे ना ते नांदेडमध्ये आहे आणि इथं पूर्ण म्हणजे रोडांचं जे आहे ना ते काम चालू आहे. बाकी इथून नागपूर जे आहे ना अजून 350 किलोमीटर आहे. तर मागं जे आहे ते सिटी गेली, आपण म्हणजे सिटीच्या बाहेरून चाललो आहे आता. बाकी या साईड म्हणजे शॉर्टकट आहे, इथून कमीत कमी 30 किलोमीटरचा जो आहे आपला रन वाचत होता, त्याच्यामुळे जे आपण या रूटनं चाललो आहे. बाकी म्हणजे थोडाच रस्ता खराब आहे, कारण रस्त्याचं काम चालू आहे. पुढं चांगला आहे रस्ता. तर मित्रांनो, आपण आता नांदेडच्या बाहेर जे आहे ना ते निघालोय. बाकी तुम्ही ब्रिज बघू शकता, किती मोठा ब्रिज आहे. तर आता बाहेरून बाहेरून आपण जे ते चाललोय बायपासनी. बाकी रोड थोडासा खराब होता मागं, आता इथून पुढं जो आहे ना तो चांगला रोड जो आहे तो लागला आहे. आणि तिकडे जे आहे ना सिटी आहे पूर्ण. आपण असं बायपासने आलोय बाहेरून. तर इथून म्हणजे रेल्वे लाईन गेलेली आहे स्ट्रेटमध्ये. बाकी मागं पण आहे ना मित्रांनो, एक मोठ्या ब्रिजचं काम चालू होतं, पण ते लांब होतं, त्याच्यामुळे आपण त्याचा काय व्हिडिओ घेतला नाही. बाकी इथून 135 किलोमीटर जे आहे ना आपल्याला अजून नागपूरला जे जायचं 135 किलोमीटर. बाकी पुढं आपण म्हणजे थांबू आता चहा वगैरे जेवण बिवण करण्यासाठी. तर इथून बघू शकता नांदेड इकडं साईडला. बाकी आपल्याला स्ट्रेटच जायचं आहे. बाकी जो नवीन मार्केट आहे ना मित्रांनो, ते ह्या रस्त्याला जो आपला बायपासचा रोड आहे ना, त्या रस्त्याला एक मोठं कांदा मार्केट जे आहे ना ते झालेलं आहे. बाकी इथं पण एक जे आहे ना ते ट्रान्सपोर्ट आहे. तर जर कोणी गाडीवाले येत असेल ना, सो तुम्ही नक्कीच इथं थांबू शकता गाडी भरण्यासाठी. आणि मागं कांद्याचं एक आहे ना मोठं मार्केट आहे आणि इथं जे आहे ना ते ट्रान्सपोर्ट आहे. ऑलरेडी इथं म्हणजे गाड्या उभ्या आहे. तर बघू अजून आपल्याला किती वेळ लागतो, कशी आपली जर्नी राहते. व्हिडिओ का पूर्ण बघा, बाकी शेअर करा व्हिडिओ आणि लाईक करा. आहे ना म्हशींचा बाजार आहे खूप मोठा. या बायपासच्या रोडला खेटून जबरदस्त रस्ता बनवला आहे ना, जाळी डोंगर करून. इथे एक गाडी फेल झाली आहे. बाकी पूर्ण फॉरेस्ट आणि जंगल.
गाडी ज्यावेळेस उतरायला असते मित्रांनो, तर स्पीड आहे ना मेंटेन ठेवायचा, कारण जास्त स्पीड झाल्यानंतर जे आहे ना गाडी कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळे उतरायला कधी पण स्पीड जो आहे ना तो नॉर्मलच ठेवायचा आपल्याला. कोणतं काय आहे काय माहिती. इथून तरी म्हणजे 250 किलोमीटर आहे अजून नागपूर. तर मित्रांनो, घाट उतरल्यानंतर लगेच जो आहे तुम्हाला टोल लागतो. असं समजा म्हणजे हा पूर्ण डिजिटल टोल आहे नाही का. पहिले कसं एक असं म्हणजे माणसं राहायचे बॉक्समध्ये बसलेले खोलीमध्ये, तर आता तसं काही विषय नाही, फक्त कार्ड लावलं का गाडी जे आहे ना ते निघून जाते. असं जो आहे ना म्हणजे रोडचा अजून म्हणजे कामात चालू आहे, टोल काय अजून चालू झालेलं नाही. पण मग जो आपला म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा सिस्टम जो आहे ना तो इथं बसवण्यात येतो काय, कारण की म्हणजे माणसांची जे ना इथं कॅबिन बनवलेली जे ना आपल्याला दिसत नाही, म्हणजेच एक डिजिटल सिस्टमनुसार जे ना ते टोल प्लाझा जो आहे तो चालणार आहे. तर मित्रांनो, आपण आता जे आहे ना समृद्धी महामार्गावरती जे आहे ना ते चढतोय. बाकी इथून म्हणजे 50 ते 55 किलोमीटर जे आहे ना आपलं नागपूर आहे. म्हणजे आपण अजून 1-1.5 तासामध्ये ना पोहोचून जाणार आहे नाही का. बाकी फास्टॅग जे ना आपलं स्कॅन होत नाही. काय म्हणतो?
बॅलन्स नसला बी तर, बॅलन्स नसला बी तर उद्या टाकून देऊन एवढं काय विचार करायचं?
नंबर टाकून जे ना आपली गाडी सोडून दिली. तर म्हणजे इथं आहे ना पूर्ण असा रिंग रोड आहे, आपल्याला फिरून जे ना आता रोडवरती चढायचं आहे. बाकी 1 तासामध्ये जे आपण पॉईंटवरती पोहोचून जाऊ, काही विषय नाही. त्याच्यानंतर जे आपण जेवण बिवण करायचा जो प्रोग्राम आहे आपला तो करणार आहे. बाकी समृद्धीवर आला म्हणजे आता नॉनस्टॉप, काही विषय नाही. तर म्हणजे लवकर जे आपण पोहोचून जाऊ, म्हणजे टोल लागतो पण मग कसं आहे आपल्याला लवकरात लवकर जे आपण पोहोचून जाऊ असा विषय.
तर नमस्कार मित्रांनो, आपण जे ना आता समृद्धी महामार्गाचा जो टोल आहे ना तिथं आलेलो आहे. बाकी तुम्ही इथं हा जो बोर्ड आहे ना तो बघू शकता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग. तर आपण जे ना आता इथं म्हणजे थांबलो आहे. बाकी पूर्ण रात्र जे ना आपण म्हणजे इथंच थांबणार आहे. आणि अजून पण खूप अशा गाड्या जे ना इथं उभ्या आहे. बाकी त्या साईडला भारतचा जो आहे तो पंप आहे आणि इथं जो आपला टोल आहे. आणि इथं आपण जे ना गाडी उभी केली, आता रातभर आपण जे ते इथंच थांबणार आहे पूर्ण रात्र. आणि सकाळी जे ना इथून म्हणजे 5 एक वाजता आपण निघणार आहे. जास्त काही लांब नाही, म्हणजे 20-25 किलोमीटर असेल इकडून नागपूर. तर आपली एक गाडी जी आहे ना ती पुढं गेलेली आहे. तर त्यांचं म्हणणं इकडं थोडं झोपायचं थोडासा प्रॉब्लेम आहे आणि डास वगैरे पण खूप आहे नाही का, त्याच्यामुळं जे आहे ना आपण इथंच थांबलोय. म्हणलं डासामध्ये झोपण्यापेक्षा जे आपण इकडंच अलीकडं थांबून घेऊ, वाटलंच तर सकाळी थोडं लवकर जाऊ. तिकडं जर गेलो असतो तेवढे आपण निवांत झोपलो असतो 6-7 वाजेपर्यंत. आणि इकडं झोपल्यानंतर एवढा विषय आपल्याला 5-6 वाजता जावं लागेल. पण मग बरं आहे, कारण की थोडंसं कसं वातावरण खराब आहे, नको आजारी व्हायला. त्याच्यामुळे आपण जे ना आता इथंच झोपणार आहे आणि सकाळी निघू आपण, म्हणजे तरी 5-5:30 वाजणारच आहे. तर निघू. बाकी आपली गाडी प्रॉपर रस्सी बिस्सी मारून ओके. आणि इकडं कसं समोर आहे ना, इथं वर कॅमेरा आहे, त्याच्यामुळं काय एवढं गाडीला म्हणजे काही विषय नाही असा विषय. आणि गाडी तुम्ही कुठं बी गेले ना मित्रांनो, गाडी थोडी सेफ्टीनंच आहे ना पार्क करा, कारण आहे ना काही बी जे ना रिकामी कामं होऊन जाते असा विषय. बाकी विषय कसा आहे, लोकांची काम करण्याची दानत नाही, चोरीमारीकडं जे ना लोक जास्त वळाले, त्याच्यामुळं काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, गाडीची काळजी घ्या. बाकी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ना मला कमेंट करून सांगायला जे ते प्लीज विसरू नका आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.